नमस्कार. लातूर मतदारसंघावर बोलल्यानंतर मी आता मुद्दाम बीड लोकसभा मतदारसंघावरती बोलायला आलोय. बीड यासाठी की पुन्हा इथे माझे वास्तव्याचे संबंध आहेत. म्हणजे साधारणतः 8 वर्षाचा कालावधी मी बीड जिल्ह्यामध्ये पत्रकार म्हणून काम केलेलं आहे आणि या बीड जिल्ह्याच्या राजकारणातल्या जातीय राजकारणाची चर्चा सगळीकडे असली तरी सुद्धा बीड जिल्ह्यानं जातीय राजकारण केलेलं नाही आहे, हा माझा अनुभव आहे. म्हणजे बीडची जनता ही कधीच जातीयवादी नाही हे मी छाती ठोकपणे सांगू शकतो. उलट लातूर जिल्ह्याच्या तुलनेत बीडचं राजकारण प्रचंड पुरोगामी आहे, प्रचंड पुरोगामी. या पुरोगामी राजकारणाला खीळ घालण्याचं काम मात्र बीड जिल्ह्यात सुरू आहे. पुरोगामी कसं आहे ते अगदी शॉर्टमध्ये सांगून टाकतो, फार वेळ घेत नाही. लातूर जिल्ह्यामध्ये रुपाताई पाटील निलंगेकर या खासदार झाल्याचा अपवाद वगळता एकही महिला नेतृत्व पुढे आलेलं नाही आहे. पण बीड जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे, रजनी पाटील ज्या केजच्या खासदारही होत्या, आता राज्यसभेवर आहेत, विमलताई मुंदडा ज्या सर्वाधिक काळ मंत्री राहिलेल्या आहेत, गोपीनाथ मुंडेंच्या पेक्षाही अधिक काळ मंत्री राहिल्यात, अधिक काळ आमदार राहिल्यात, उषा दराडे ज्या चळवळीतल्या कार्यकर्त्या आहेत आणि सगळ्यात मोठं नाव म्हणजे केशर काकू क्षीरसागर. अशी तगडी नेत्यांची फौज आहे जी नेतृत्व म्हणून बीड जिल्ह्यानं महिला नेतृत्व म्हणून विकसित केलेली आहे. त्या कोणाची तरी बायको कोणास तरी असं म्हणून पुढे आलेल्या नाहीयेत, त्या इंडिपेंडेंटली स्वतःच्या जोरावर आपल्या पदावर आलेल्या आहेत. जातीचा विषय येतो तेव्हा बीड जिल्ह्याने अगदीच ब्राह्मण समाजाच्या बाबासाहेब परांजपेंना खासदार केलाय, मारवाडी समाजाच्या द्वारकादास मंत्रींना खासदार केलाय किंवा लिंगायत समाजाच्या गंगाधर अप्पा बुरांडेंना खासदार केलाय, वंजारी समाजाचे बबनराव ढाकणे, गोपीनाथ मुंडे, प्रीतम मुंडे यांना खासदार केलाय, मायक्रो मायनॉरिटीच्या केशर काकू क्षीरसागर यांना खासदार केलाय, अगदी मायक्रो मायनॉरिटीच्या. आमदारकीत मायक्रो मायनॉरिटीचे जयदत्त क्षीरसागर आमदार होतात, मंत्री होतात, विमल मुंदडा आमदार होतात, मंत्री होतात. भिन्न भिन्न प्रकारच्या भिन्न भिन्न वर्गातल्या, ज्यांना तुपेसारखा माणूस जातीनं असून सुद्धा गरीब असूनही तिथे आमदार होतो, केशवराव आंधळे गरीब असूनही आमदार होतात. हे सगळं वर्ग, जात, धर्म या सगळ्याच्या पलीकडे जाऊन विचार करणारा हा जिल्हा आहे, संधी देणारा जिल्हा आहे. त्यामुळे याला प्रतिगामी असल्याचा शिक्का मारू नका. जे लातूर जिल्ह्यासारख्या पुरोगामी जिल्ह्यात घडलेलं नाही ते बीडनी घडवून दाखवलंय. पण राज ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे शरद पवारांच्या पक्षाचा उदय झाल्याबरोबर महाराष्ट्रात जातीय राजकारणाचा उद्रेक व्हायला लागला, तसा बीड जिल्ह्याच्या राजकारणातही हाच उद्रेक होऊ लागला. वाजवा तुतारी हटवा वंजारी सारख्या घोषणा राष्ट्रवादी काँग्रेसच्या कडूनच दिल्या गेल्या होत्या. त्यामुळे जातीय राजकारणाचा बीड जिल्ह्यातला प्रवेश हा शरद पवारांच्या बीड जिल्ह्यातल्या राजकीय इंटरेस्ट पासून वाढू लागलाय हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या याच वृत्तीमुळे अनेक जण बदनाम झाले आहेत, तसाच मराठा समाज सुद्धा बदनाम होऊ लागलेला आहे. मराठा समाजाची लढाई सुद्धा बदनाम होऊ लागली आहे. खरं तर मनोज जरांगे हे मराठा आरक्षणाचे प्रणेते प्रमुख, ते राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या सोबतही दिसले आणि ते पंकजा मुंडेंच्या सोबतही व्यासपीठ शेअर करताना दिसले. जरांगेंनी ना आपला पाठिंबा बजरंग सोनवणे यांना दिला, ना आपला पाठिंबा पंकजा मुंडे यांना दिला. म्हणजे कोणाच्याही मागे मनोज जरांगे उभे राहिले नाहीत अथवा कोणाच्या विरोधातही उभा राहिले नाहीत, पण मराठा आंदोलनाचा प्रणेता हा पंकजा मुंडेंच्या विरोधात आहे असं वातावरण तयार करून राष्ट्रवादी काँग्रेसमधल्या एका गटाने पंकजा मुंडे यांना मराठा समाजाचा तीव्रतर विरोध आहे हे भासविण्याचा जोरदार प्रयत्न सुरू केला आहे. मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, बघून घ्या. आता यात तुम्हाला पंकजा मुंडेंच्याच विरोधामध्ये एक दोन ठिकाणी आंदोलन झाल्याचं, त्यांना काळे झेंडे दाखवल्याचं दिसेल. मला प्रश्न असा पडला आहे की ज्या आंदोलनाची धग जालन्यातल्या भाजपा उमेदवाराला बसली नाही, ज्या आंदोलनाची धग नांदेडमधल्या भाजपा उमेदवाराला बसली नाही, त्याची धग परभणी आणि बीडमधल्या उमेदवारांना फक्त कशी काय बसते? कारण काय? याचा अर्थ स्पष्ट आहे की बीड जिल्ह्याच्या राजकारणात जातीय विद्वेष पसरवून मराठा आणि ओबीसी, खास करून वंजारी या समाजाच्या मध्ये दुफळी निर्माण होईल यासाठीचे प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याकडून होत आहेत का हे बघितलं पाहिजे.
कारण असं करण्यातच राष्ट्रवादीला नेहमी भलं आहे असं वाटतं. गोपीनाथ मुंडेंच्या 2 निवडणुका, प्रीतम मुंडेंच्या 2 निवडणुका पोटनिवडणुकाच्या सहित आणि पंकजा मुंडेंची निवडणूक, अशा 5 निवडणुकांच्या मध्ये हा प्रयत्न जोरदार सुरू आहे. म्हणजे मागच्या 20 वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये जातीय राजकारणाची बीज रोवण्याचं काम सुरू आहे. या बीड जिल्ह्यात जेव्हा जयसिंगराव गायकवाड भाजपकडून राष्ट्रवादीकडून खासदार होत होते तेव्हा अशा जातीय विखार पसरवला जात नव्हता. अगदी रजनी पाटील जेव्हा खासदार होत होत्या तेव्हा असा जातीय विखार पसरवला जात नव्हता. म्हणजे भाजपनंही जयसिंगराव गायकवाड आणि रजनी पाटील या 2 मराठा खासदारांना तिथून संधी दिलेली आहे. पण जेव्हा एका स्त्रीला ती तिची लढाई लढत असते तेव्हा तिला जातीय विळख्यात अडकवून टाकून मराठा समाजाला बदनाम करत, म्हणजे मराठा समाज, सकल मराठा समाज हे करत नाहीये. अनेक प्रचार रॅलीमध्ये सुरेश धस, रमेश आडसकर, त्यानंतर जगताप, प्रकाश सोळंके, गेवराईचे आमदार पवार, ही तगडी मराठा मंडळी, म्हणजे राजेंद्र मस्के जिल्हाध्यक्ष असलेले, ही तगडी मराठा मंडळी पंकजा मुंडेंच्या सोबत व्यासपीठावर उभी आहे. म्हणजे सकल मराठा समाज पंकजा मुंडेंच्या विरोधात आहे असं अजिबात नाही. असं नसतानाही 4-2 ठिकाणी काळे झेंडे दाखवून आम्ही जरांगे समर्थक असल्याचं दाखवून जरांगेंच्या लढाईलाही बदनाम केलं जात आहे आणि जरांगे बदनाम होतील याची व्यवस्था केली जाते. म्हणजे जरांगेंच्या सुद्धा बदनामीची व्यवस्था पवार गटाच्याकडून सोयीस्कर पद्धतीनं होते आहे हे विसरता कामा नये. मुळातच बीड जिल्ह्याच्या राजकारणाला या जातीय विखाराकडे नेण्याचं काम कोण करतं आहे हे बघितलं पाहिजे. माझा पुन्हा दावा असा आहे की मनोज जरांगे आणि त्यांचे आंदोलक अजिबात असा कोणतीही राजकीय भूमिका घेताना दिसत नाहीत. मग मराठा समाजाच्या आडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं घेतलेली ही भूमिका ही समाजाची आहे की पक्षाची आहे हे स्पष्ट झालं पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.